पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. झालं काय की पुणे मुंबईसारख्या शहरात बऱ्याच लोकांनी स्वतःचं घर घेण्यासाठी होम लोन घेतलं आहे. तर आपल्या उत्पन्नाचा, पगाराचा जवळपास 30, 40, 50% भाग हा घराच्या हप्त्यामध्ये म्हणजे होम लोन EMIमध्ये जातो. त्याच्यामुळे हा सगळ्यात मोठा खर्च आहे. एका बाजूला आपलं घर होतं आहे, त्याची किंमत वाढते, ते बरोबर आहे, पण शेवटी व्याजापोटी भरपूर पैसे जात आहेत. आणि त्यातल्या त्यात झालं आहे काय की मागच्या 2-2.5 वर्षामध्ये म्हणजे साधारण एप्रिल 2022मध्ये रेपो रेट आपल्याकडे होता 4%, पण त्याच्यानंतर झालं रशिया युक्रेन युद्ध चालू झालं, त्याच्यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात महागाईचा भडका उडाला. आंतरराष्ट्रीय बाजारात महागाई वाढल्यामुळं अमेरिकेत त्यांची जी जशी आपली रिझर्व्ह बँक आहे तशी त्यांच्याकडे फेडरल रिझर्व्ह आहे, त्यांनी व्याजदर वाढ चालू केली, अनेक देशांनी चालू केली, त्याच्याचबरोबर आपल्यालाही ती करावी लागली, नाईलाज असतो. त्यामुळे रिझर्व्ह बँकेने 4% असणारा रेपो रेट आता एप्रिल 2022मध्ये तो 4% होता, आता तो 6.5%, म्हणजे साधारण त्या एप्रिल 22पासून त्यांनी एक सव्वा वर्षामध्ये जवळपास 2.5% वाढ केली. त्याच्यामुळे झालं काय की समजा उदाहरणार्थ 50 लाख रुपयाचं कर्ज आहे आणि 30 वर्षाचं समजा त्याचं टर्म आहे त्या लोनची, तर 31,600 रुपये पूर्वी हप्ता होता. याच्यामध्ये आपण असं ॲज्युम केलं आहे की 4% रेपो रेट असेल तर त्या काळात 2 वर्षापूर्वी होम लोन साधारण 6.5% होतं, आता रेपो रेटच झाला आहे 6.5%, त्यामुळे होम लोन 8.65 किंवा 9च्या रेंजमध्ये आहे. तर 9% जर आपण बघितलं तर आता EMI झाला 40,200 रुपये. तर साधारण प्रत्येकाचं म्हणजे या टाईपच्या ह्याच्यामध्ये 5 ते 15 हजार किंवा काही काही केसमध्ये 20-25 हजार पण EMI वाढलेत. काही बँकांनी EMI नाही वाढवले, टर्म वाढवले, जिथं म्हणजे 20, 22, 25 वर्षाचं होम लोन होतं त्याची टर्म 35 आणि 40 वर्ष झाली, म्हणजे इनडायरेक्टली कुठंतरी तो आपल्याला फटकाच बसलेला आहे. पण आता दिलासा देणारी एक बातमी आहे. दोन गोष्टी इथं एक महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट, अमेरिकेने 2 दिवसांपूर्वीच व्याजदर कपात केली अर्ध्या टक्क्यांनी. आता अर्ध्या टक्क्यांनी कपात केली हा एक भाग झाला, त्याच्यापेक्षा महत्त्वाचा भाग हा पुढे आहे. त्यांनी जी कमेंट्री केली आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलं की 2024 म्हणजे उर्वरित जे काही महिने आहेत त्याच्यामध्ये अजून अर्धा टक्का ते कपात करतील. 2025मध्ये अजून 1% व्याजदर कपात होईल आणि 2026मध्ये अर्धा टक्का, असं एकूण 2.5% अमेरिकेतले व्याजदर कमी होतील. आता साहजिकच आहे, अमेरिकेत वाढल्यामुळे आपल्याकडे वाढले, अमेरिकेत जर कमी झाले तर आपल्याकडेही कमी होणार. त्याच्यामुळे आपल्याकडे जे आता 8.5-9% होम लोन आहे ते 6.5 ते 7 टक्क्यांवर येईल. वेळ साधारण 2 ते 3 वर्ष लागेल, पण टप्प्याटप्प्याने ते कपात चालू होईल आणि सर्वसामान्य लोकांना याचा खूप मोठा दिलासा मिळेल.